भीमा कोरेगाव विजयस्तंभ विकासासाठी सरकार अनेक वेळा निधीची घोषणा करत असले तरी भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण व जागेचा मालकी हक्क हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्याने कसलाही विकास करता येणार नाही. म्हणून प्रथम न्यायालयाचा खटला जिंकणे ही आपली सर्वांची पहिली आणि सामूहिक जबाबदारी आहे. भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण व जागेचा मालकी हक्क हा प्रशासकीय व न्यायालयीन लढा प्रत्येक गावात, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात व राष्ट्रीय पातळीवर जनजागृती करण्यासाठी हा लढा समाजाभिमुख व्हावा म्हणून जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. न्यायालयाचा खटला गतिमान व्हावा आणि लवकरात लवकर निकाल लागावा म्हणून या लढ्यात सर्वांनी सहभागी व्हावे म्हणून कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती स्थापन करण्यात आलेली असून कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांनी कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीच्या मोखाडा तालुका अध्यक्ष या पदावर ज्ञानेश्वर पालवे यांची नियुक्ती करण्यात आली असून ते मागील अनेक वर्षांपासून आंबेडकरी चळवळीत कार्यरत आहेत. ज्ञानेश्वर पालवे हे युवा कार्यकर्ते असून सामाजिक आंदोलनात ते सक्रिय असतात. ज्ञानेश्वर पालवे हे पत्रकार असून अनेक दैनिकातून त्यांनी पाणी टंचाई, वीज, माता मृत्यू, बालमृत्यू, रस्ते, रोजगार, लोकांच्या हितासाठी वर्तमानपत्रातून सतत कार्य केले आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याचे काम ते पत्रकार क्षेत्रातून मागील 20 वर्षांपासून करत आहेत. महापुरुषांच्या विचारधारा समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते विविध सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करतात. भीमा कोरेगाव विजयस्तंभ अतिक्रमण न्यायालयीन लढ्यात ते मागील काही दिवसांपासून सक्रिय सहभागी आहेत. या ऐतिहासिक न्यायालय लढ्यात ज्ञानेश्वर पालवे जनजागृतीचे काम तन, मन आणि आपले सर्वस्व लावून करतील अशी अपेक्षा आहे. त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा, असे दादाभाऊ अभंग, राष्ट्रीय अध्यक्ष कोरेगाव भीमा जयस्तंभ यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.